महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या घडामोडी, शेतकऱ्यांसाठी निर्णय. संत्री उत्पादकता वाढीत कृषी विद्यापीठाचे योगदान. ब्रह्मदेव सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये इंडो इस्रायल प्रकल्पाचा घेतला आढावा. यावेळी झाला सर्वात मोठा निर्णय. वादावादी गोंधळात महाराष्ट्र केसरी किताब अखेर जाहीर. पृथ्वीराज मोहोळ यावरचा यावर्षीचा विजेता, तर महेंद्र गायकवाड ठरलाय या वर्षीचा उपविजेता. मतदानाचे व्हिडिओ द्या, सहा वाजल्याच्या अगोदरचे व्हिडिओ आम्हाला द्या. हायकोर्टाची निवडणूक आयोगाला नोटीस, दोन आठवड्यात उत्तर सादर करण्याचे महाराष्ट्राला देखील उत्तर. कृषी क्षेत्रात प्रायोगिक तत्वावर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यासाठी सरकार विचाराधीन असल्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मोठी घोषणा. महाकुंभ चेंगराचेंगरीचे संसदेत पडसाद, मृतांची माहिती उघड करण्याची संसद सभागृहाची मागणी. जवळजवळ दोन हजारावरती मृतदेह पडल्याची माहिती. परभणीत उसाच्या हार्वेस्टर मशीनने घेतला पेट, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. शेतकऱ्यांचं आणि मालकाचं करोडो रुपयांचं नुकसान. डाळिंबाचे दर टिकून असल्यामुळे वाढली गोडी. दर टिकून फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत मृगभरातील विक्री संपणार, तोपर्यंत चांगला दर मिळणार असल्याची बातमी. लसणाचे दर प्रति क्विंटल तीन ते तेरा हजार रुपयांवरती. कळमना बाजारात नव्या लसणाची आवक, दरात मात्र सर्वात मोठी होते घसरण. ओला काजू गर चौदाशे तर कच्ची बी दोनशे रुपये किलो. हंगामाला धीम्या गतीने सुरुवात, स्थानिक बाजारपेठेमध्ये वाढली काजूची आवक जास्तच. मतदार याद्यात हेराफेरीची राहुल गांधी यांना मोठी शंका. संसदेमध्ये निवडणूक आयोगाला धरले धारेवर, सरकारचाही केला राजकीय कनेक्ट कार्यक्रम. बायफ उभारते पुण्यात ग्रामीण नाविन्यपूर्ण केंद्र, शेतकऱ्यांसाठी नक्कीच लाभदायक असण्याची मोठी बातमी. शेतकऱ्यांना प्रात्यक्षिकपासून ते प्रशिक्षणाची सुविधा उपलब्ध होणार. नाफेडच्या सोयाबीन खरेदी केंद्रावरती लूट, वैतागलेल्या शेतकऱ्याची शिवराजसिंग चौहान यांच्याकडे हस्तक्षेपाची मागणी. लवकरात लवकर केंद्र सुरू करा, एकमुखी मागणी. कांदा उत्पादकांना आठ दिवसात भरपाई द्या, कृषीमंत्री कोकाटे. तणनाशक फवारणीमुळे पीक नुकसानीबाबत देखील बैठक, याचीही मिळणार शेतकऱ्यांना मदत. किमान तापमानात घट शक्य. पुढील सहा ते सात दिवस राज्याच्या किमान तापमानामध्ये घट होऊन थंडीची वाढ होण्याची शक्यता. दुपारी मात्र उकाडा जाणवण्याचीही शक्यता.
जिल्हा आराखड्यासाठी बाराशे नव्याण्णव कोटींची अखेर मान्यता. वार्षिक योजना अनुसूचित जाती जमाती योजनांसाठी ही हा निधी असल्याची अजित पवारांची यावेळी बैठकीत मोठी ग्वाही. नारळाचे मूल्यवर्धन करून आर्थिक नफा कमवू शकता, शेतकऱ्यांसाठी नवीन गिफ्ट सरकारने केलंय लॉन्च. महावितरणचे नवीन टीओडी मीटर हे आधुनिक तंत्रज्ञान आहेत. टीओडीमुळे वीज दरात सवलत तर बिलिंग प्रणालीत कोणताही बदल नसल्याची सरकारची माहिती. भारतीय शेतकरी जगामध्ये आपला झेंडा रोवू शकतो, सह्याद्री फार्म्सचे विलास शिंदे यांनी व्यक्त केला यावेळी आत्मविश्वास. शेतकरी काय करणार याकडे लक्ष. रेशमाच्या धाग्यांनी शेतकऱ्यांचे उजळले भाग्य. रेशीम शेतीतून एका एकराला मिळतात अडीच ते तीन लाख रुपये. त्यामुळे शेतकऱ्यांना होतोय जबरदस्त फायदा. सावंतवाडीच्या लाकडी खेळण्यांना अच्छे दिन, कारण की भारत सरकारने आता खेळण्याचा देश करण्याचं ठरवलंय भारताला, त्यामुळे मोठी होणार मागणी. शेती टिकवण्यासाठी ए आय शिवाय पर्याय नाही. लोणंदमध्ये शरद कृषी प्रदर्शनाला प्रारंभ. यावेळी व्यक्त केले लोकांनी मनोगत. ए आयला येणार प्राधान्य. राष्ट्रपती भवनात पहिल्यांदाच पार पडणार विवाह सोहळा. बारा फेब्रुवारीच्या लग्न सोहळ्यासाठी ठराविक नातेवाईक तसेच मित्रमंडळींना देणार आमंत्रण असल्याची माहिती. फोर्ब्सच्या यादीतून भारत अखेर बाहेर. शक्तिशाली देशांच्या यादीत मुस्लिम देशांची एंट्री. भारताला बाहेर काढल्याने जगाकडे प्रश्नचिन्ह. नेमकं काय झालं याकडे सगळ्यांच्या उडवल्यात भुवया. कर्जावर जादा व्याज आकारल्यास दहा वर्षांची शिक्षा होणार. सावकार दलालांवरती कारवाईचा प्रस्ताव. शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंददायी दिलासादायक बातमी असल्याची मोठी अपडेट. कृषी महाविद्यालयांना ॲक्रिडिटेशनची सक्ती करा, कामकाज पुनर्विलोकन समितीची अहवालात शिफारस. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी नक्कीच ही दिलासादायक बातमी. धोंडीबाच्या मदतीला धावला कृषी विभाग. कायमस्वरूपी मदतीसाठी पुढाकार घेतला. ॲग्रोवनने मांडली होती व्यथा. सरकारी योजनांसाठी मिळत नाहीत योजनांचा लाभ, त्यामुळे होती गय. शेतीत ए आय वापराची व्यवहार्यता तपासावी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. तेव्हाच लागू करणार शेतीमध्ये ए आय पद्धत, अजित पवार. ओला काजूगर चौदाशे तर कच्ची बी दोनशे रुपये किलोने. शेतकऱ्यांना मिळतोय चांगला भाव. हंगामाला धीम्या गतीने सुरुवात, मात्र स्थानिक बाजारपेठेत होते जास्तच आवक. बोगस लाडक्या बहिणीवर गुन्हे दाखल होण्यास झाली सुरुवात. आदिती तटकरे यांनी केले जाहीर. त्यामुळे लाडक्या बहिणींना सर्वात मोठा धक्का.
सोयाबीन हमीभावापासून शेतकरी वंचित. ऑनलाईन नोंदणीत किरकोळ चुकीने शेतकरी अपात्र. शेतकऱ्यांचा सरकारवरती प्रचंड मोठा संताप. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात उपलब्ध होणार खत, सबसिडीचे पॅकेज मंजूर. केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला निर्णय. डी ए पी खतासाठी तीन हजार आठशे पन्नास रुपयांच्या अतिरिक्त निधीला अखेर मान्यता. खताची बॅगही मिळणार तेराशे पन्नास रुपयांना. रासायनिक खतांच्या किमतीत होणार वाढ. नवीन वर्षात लागू होणार दर. फेब्रुवारी महिन्यातच वाढले दर. जखमी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा हा प्रकार असल्याची भावना. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या अपडेट. भेटूया पुन्हा संध्याकाळी याच वेळेस संध्याकाळी सात वाजता. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.